काय पाणी पाणी का वापस नाही इथं?
5 दिवस झाले.
8 दिवस झालं पाणी नाही आम्हाला.
होय.
नळाला बी 5-5 दिवस येईल.
हा.
नळाला आमच्या टिपकाच नाही पाणी.
5 दिवस झालं पाणी नाही.
ते नळाला सुटलं होतं पाचव्या दिवशी, तर ते बी पाणी नाही.
कधीच आहे पाणी.
मग आता इथं टँकर तर दिसतोय एक इथं काय?
अहो, त्यांना तिकडल्याच गलीला आहे पाणी, आम्हाला
तेवढा तेवढाच गेला.
तेवढ्यांनीच घेतलं, आम्हाला काहीच नाही.
ही आमची मधली माणसं आहे, इथं आलोय
ते
मधले माणसं तशीच आहेत.
आम्ही. हा.
ते नगरपालिकेचा आहे का कोणाचा टँकर आहे?
ते आमच्या नगरपालिकेचाच आहे, पण आमच्याकडे येत नाही.
नगरपालिका.
हां.
आम्ही आतमध्ये आहे ना, त्यामुळे आम्हाला पाणीच येत नाही.
पाणी नाही मधलं.
हं.
कडा कडाचीच माणसं पाणी भरतात आणि मधली माणसं तशीच राहतात.
कडे रोड रोडच्या काळा टच्ची घेते ती सगळी आणि आम्हाला तसंच राहतंय.
आम्ही मध्ये आहे.
जी रोडला घर आहे त्यांचीच घेतात.
नुसतं नाव आहे भीमनगरचं, कडानीच पाणी आहे, मधलं भीमनगर तसंच आहे.
हं.
आमच्या नळाला तर नळाला बी येत नाही पाणी.
आदलं भीमनगर तसंच ना तसंच आहे.
मग काय तर पाणीच नाही, एक हांडा सुद्धा पाणी.
ते तर नाहीच नाही.
मग किती दिवसात ना आलाय टँकर?
10 दिवसांनी येतो या.
हां.
हा, 10-10 दिवसांनी येतोय. हा.
तिकडंच आलाय पहिले ना, आमच्याकडे आला बी नाही.
आणि 5-6 दिवसाला पाणी सुटतंय नळाला. ती बी अर्धा तास सुटतंय की लगेच जातंय.
आणि ती बी मिळत नाही
ते बी भरपूर सोडा ना.
हा.
आपल्याला तर भेटतच नाही.
हा.
आम्हाला तर
2-4 दिवसापूर्वी नगरपालिकेकडे गेलता ना तुम्ही?
हा, गेलतो की.
मग काय झालं, काय म्हणले ते?
मग ती कोणती देतात एक टेम्पो टँकर, नाही तर गेले.
भिंतीचे दोन टँकर
हं.
हां.
द्यायची
डायरेक्ट मामलेदाराकडे जायचं असतंय कचेरीत. इथं नाही कंप्लेंट घेते पाण्याचं. मग
एक एक भांड सुद्धा निघलं नाही.
तर पाणी दे नक्की आम्हाला.
काय तर उन्हात खायचं माणूस मग काय? हा, बरोबर आहे काय? माणसं पाण्यासाठी उन्हात काय ती पाणी देते, काय होतंय त्याला? हाय आल्या.
बिल घ्यायला लगेच येतात.
हा, पाण्याचं बिल लगेच आहे, लाईटचं बिल आहे.
पाणी द्यायला येत नाही आणि नळाला सकट
आणि महिना लोटला की पैसे जास्त
हा,
पाणी येत नाही.
घेतात. येत
नळाला व्हिडिओ
नळाला पाणीच नाही अजिबात.
थेंब सकट येत नाही पाण्याचा.
अर्धा तास आल्यावर सुद्धा होतंय, लगेच बुडबुड्या खाल्लं की गेलं पाणी.
बिल महिन्याच्या महिन्याला येते ते का?
महिन्याच्या महिन्याला येतात.
येते ती. हा, महिन्याच्या महिन्याला
ते महिना नाही भरला की 10 रुपये घेतात.
आणि याच बी लावतात वरून, पाण्यात थेंब सकट येत नाही.
याच आहे की लगेच लवकर नाही भरलं की.
हे काय पाणी प्यायला भेटला हो का ड्रामाचा हा. इथं पाणी वाळलं गेलं, थेंब सकट दिसणार पाण्याचा.
माणसं बिगर तोंडाशी बसलेत आणि
अजून आंघोळ्या नाहीत कुणाच्या झाल्या हो तुमच्या
आंघोळीचं काय
पाणी
आंघोळ्या झाल्या का?
पाणी?
नाही तर आंघोळ्या कशाच्या?
अरे आंघोळीचं तोंडावर पाणी नाही मग.
इथं तोंड धुवायला पाणी नाही, माणसाला प्यायला पाणी नाही. टँकर जातोय तिकडं, तिकडे येत बी नाही टँकर, माहितीये का?
कडा कडानीच पळतो या.
काय टँकर कोण चालवतोय काय?
काय माहिती नगरपालिकेचं कोण आहे काय माहिती, टेंडर घेतलं त्यांनी.
होय.
तीन टँकर आलता तिकडं. व्यवस्थित घ्यावं.
सगळ्यांना मिळून द्यावं पाणी, असं नाहीच अजिबात.
अख्ख्या करमाळा टँकर फिरतोय, पण अजून इथं करमाळा भीमनगर मध्ये टँकर येत नाही. येतो तर ते महिन्यात एकदा, नाही तर 10 दिवसात एकदा असतोय.
कडनी कडनी
इथं पाणी मिळालं लोकांना.
कडनी रोडच्या कडेचीच भरते.
आम्हाला आतमध्ये तर पाणी
आणि त्या रोडच्या कडेचीच
आतमध्ये सरसकट
नाही भांड्याला पाणी नाही तर
माणसं घेतात.
येत नाही.
कशाला पाणी नाही, तर आंघोळीला सुद्धा पाणी नाही असं.
इकडे आंघोळीचं पडलंय, तोंड धुवायला नाही म्हणावा.
सगळ्याला वाटून एक एक बॅनर द्यायचा आहे का नाही?
आतली घर आहे तर त्यांना पाणीच नाही ना
पाय गुळून आला उन्हात करतो.
आतल्यांना.
नगरपालिका लक्ष देत नाही.
मग आता तिथं तुम्ही पाणी आणाय गेले हो का, तिथं घेऊ देत नाहीत का?
संपला होता तवर.
होय.
संपलं पाणी तिथं, सांगितलं बी नाही टँकर आलाय म्हणून.
हा, त्यांनी कवा आणला आणि कवा घेतलं ती बी आम्हाला माहित नाही.
हां.
तिकडे बी बनशीच्या दारात तसंच झालं.
सांगत पण नाही आल्यावर.
आतमध्ये तिकडं कुणाला सांगत नाहीत, कुठं येतंय नाही.
ती बबन चौरी बाई आहे का तिथं एक आणला, ती बी तसंच घेतलं.
हां.
इथं निलाबाई आहे का, ही
रोडच्या कडेची माणसं आहेत ना, त्यांना भरपूर भेटतंय.
अहो, रोडच्या कडेचे माणसं भरत्यात, आतल्या
निलाबाईची इथं एक टँकर दिला,
आणि
माणसाला
आम्हालाच नाही.
आतमधली माणसं तशीच राहतात.
सांगतच नाही.
एका एका दिवशी तीन तीन टँकर आणतात आणि आम्हाला नाही.
तीन रोडच्या माणसाला भेटतंय मग आम्हाला भेटत नाही.
तिकडं पलीकड तीन दरम
आतमधल्यांना भेटतच नाही कुणाला पाणी.
आज पाणीच नाही आम्हाला.
रोडचं भरताय होते.
रोडच्या साईडचे भरतात.
तीन टँकर एक सुद्धा आम्हाला मधल्या लोकांना भरू दिले नाही.
हा.
काय खरं बोलाय काय, आम्ही विकत घेऊन घेऊन मरायला लागलोया.
आम्ही मध्येच तसंच बसतोय, मध्ये असणारी माणसं.
आम्ही सारखं विकत घेतोय पाणी.
ती
मग काय?
500 रुपयाला पाणी
गेलं पाणी आणलं आणि तेवढं गल्लीत तेवढ्यांनी भरलं.
500 रुपयाचं विकत घेतोय आम्ही 4 दिवसाला.
रोज त्या पाण्याच्या माणसाकडनं पाणी घेतोय.
हा?
नाही आल्यावर टँकर 500 रुपये कुठं आणायचे?
500 रुपये कुठं आणायचं? पोट हातावरचं पोट आणि 500 रुपये कुठं आणायचं?
माणसाने 500 रुपये तेवढा घालवायचं का?
पाचशे हजार दोन दोन हजाराचं पाणी झालं या.
500 रुपयाचा घेतोय.
अहो, रोजचं 500 रुपये कुठं आणायचं?
हा? हजार हजाराचं दोन दोन हजाराचं पाणी झालं विकत घ्यायचं.
तर पाणी ये नाही नळाला अजून.
विकतच घेतोय की आपण पाणी.